आलाय, त्यांचे आई वडील म्हणजे लोक इथे येतात. आता तुमचे पण फॅमिली मेंबर्स आले तर त्यांच्या चेहऱ्यावर किती आनंद असतो.
आनंद, अगदी बरोबर.
पण हे.
बॅरिस्टर पी जी पाटील यांच्या स्मृतिदिनानिमित्त शिवाजी कॉलेजमध्ये प्राचार्य सुहास साळुंके यांच्या हे प्रमुख पाहुणे म्हणून त्यांना निमंत्रित करण्यात आलेलं होते.
पाहुणे
त्यावेळेला एम एम स्वामी, प्राचार्य एम एम स्वामी यां यांनी पुरस्कृत केलेला पुरस्कार बॅरिस्टर पी जी पाटील यांच्या नावे गतवर्षीच्या दोन प्राध्यापकांना देण्यात आलेला होता. त्यानंतर सिद्धाश्रम मार्फत पुरस्कार केलेला तो एका शिक्षिकेला देण्यात आला.
सेवानिवृत्त प्राध्यापिका रोशनआरा शेख यांना प्रदान करण्यात आला. या प्रसंगी प्राचार्य सुहास साळुंके यांनी पी जी सरांच्या अनेक आठवणी आणि आदर्श शिक्षक कसा असावा यासंबंधी उत्तम मार्गदर्शन केलं.
नमस्कार, मी प्राध्यापक गणेश जाधव, प्रभारी प्राचार्य, धनंजयराव गाडगीळ वाणिज्य महाविद्यालय, सातारा. आज मला आदरणीय बॅरिस्टर पी जी पाटील आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाला, त्याबद्दल मला अत्यंत मनस्वी आनंद होतो. हा पुरस्कार बॅरिस्टर पी जी पाटील यांच्या नावानं दिला जाणारा जो पुरस् पुरस्कार आहे तो त्या ठिकाणी अत्यंत महत्त्वाचा आहे असं मला वाटतं. कारण मी जे काही माझ्या सर्व्हिसच्या कालावधीमध्ये जे काम केलेलं आहे त्या कामाला प्रमाणित करण्याचं काम या चॅरिटेबल ट्रस्टच्या त्या ठिकाणी लोकांनी केलेलं आहे. माझ्या कामाची दखल घेऊन मला हा पुरस्कार दिला त्याबद्दल मी त्यांचा मनपूर्वक आभारी आहे. त्याचबरोबर मला बॅरिस्टर पी जी पाटील जे इंग्रजीचे एक व्यासंगी प्राध्यापक होते, त्याचबरोबर ते पुढे जाऊन प्राचार्य झाले, त्याचबरोबर ते एक चांगले यशस्वी कुलगुरू देखील झाले. आज मला त्यांचा विचाराचा वारसा या ठिकाणी मला नेता येतोय किंवा त्यांचा विचार मला पुढच्या पिढीपर्यंत देता येतोय. हा पुरस्कार निश्चितपणानं मला त्या ठिकाणी ऊर्जा देणारा आहे. हा पुरस्कार मला आणखी पुढं चांगल्या पद्धतीचं काम करणारा ठरू शकेल असं मला वाटतं. आज बॅरिस्टर पी जी पाटील असतील, सुमतीताई पाटील असतील, यांनी यांच्या नावे दिले जाणारे जे पुरस्कार आहेत ते पुरस्कार निश्चितपणानं आमचे सहकारी विनायक जमदाडे असतील, रोशनारा शेख मॅडम असतील, यांना देखील तितक्याच पद्धतीचं चांगल्या पद्धतीचं प्रोत्साहन या माध्यमातून देत राहतील असं मला वाटतं. मी या महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर राजेंद्र मोरे साहेब आणि या पी जी पाटील प्रतिष्ठानचे जे कोणी सभासद असतील किंवा पदाधिकारी असतील त्यांचंही मनपूर्वक आभार मानतो आणि मी माझं मनोगत थांबवतो. जय हिंद, जय कर्नाटक.
नमस्कार.
आपण आज रयत शिक्षण संस्थेच्या छत्रपती शिवाजी कॉलेजच्या प्रांगणामध्ये आहोत आणि सर्वांना कल्पना आहे की बॅरिस्टर पी जी पाटील सरांचा स्मृतिदिन आणि त्यानिमित्त प्राचार्या सुमतीबाई पाटील मॅडम यांच्या नावाने दिला जाणारा हा जो पुरस्कार आहे, तर या पुरस्काराच्या मानकरी असणाऱ्या आपल्या सर्वांच्या सुपरिचित छत्रपती शिवाजी कॉलेजच्या माजी उपप्राचार्या डॉक्टर रोशनारा सुजित शेख मॅडम यांना हा पुरस्कार नुकताच प्रदान करण्यात आला प्राचार्य डॉक्टर सुहास साळुंके सरांच्या हस्ते आणि या शिवाजी कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर राजेंद्र मोरे सर यांच्या उपस्थितीमध्ये, अन्य मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये. तर हा पुरस्कार प्राप्त मॅडमना मी अशी विनंती करतो की या निमित्तानं नेमक्या आत्ता आपल्या भावना काय आहेत त्या आपण थोडक्यात मनोगतातून व्यक्त कराव्या.
नमस्कार, मी प्राध्यापिका डॉक्टर रोशनारा सुजित शेख. छत्रपती शिवाजी कॉलेजच्या प्रांगणात आज आपण या ठिकाणी सगळेजण आहोत. आज बॅरिस्टर पी जी पाटील यांचा स्मृतिदिन आहे आणि त्या निमित्तानं या दिवसाचे औचित्य साधून सिद्धाश्रम पुरस्कृत आणि एम एम स्वामी साहेब पुरस्कृत पुरस्कारांचं वितरण या ठिकाणी आज संपन्न होणार आहे.
तीन वर्ष त्या कॉलेजचे उपप्राचार्य म्हणून काम करत होत्या. सर्व मान्यवरांच्या हस्ते त्यांचा सन्मान इथं संपन्न.
आज मला विशेष आनंद होत आहे हे सांगताना की प्राचार्य सुमतीबाई पाटील हा जो पुरस्कार आहे हा पुरस्कार आज या ठिकाणी मला दिला जाणार आहे आणि त्या निमित्तानं मी माझं मनोगत या ठिकाणी दोन शब्दामध्ये व्यक्त करते. बॅरिस्टर पी जी पाटील आणि प्राचार्य सुमतीबाई पाटील यांनी रयत शिक्षण संस्थेमध्ये एकोणीसशे बावन्नपासून शिक्षण क्षेत्रामध्ये अतिशय मोलाचं आणि बहुमोल असं योगदान दिलेलं आहे. प्राचार्य सुमतीबाई पाटील या इंग्रजी विषयाच्या एक अतिशय अभ्यासू अशा प्राध्यापिका होत्या. छत्रपती शिवाजी कॉलेजमध्ये त्यांनी प्राचार्य म्हणून देखील काम केलेलं आहे. त्यांनी महिलांच्या सक्षमीकरणासाठी सुद्धा काम केलेलं आहे. त्यांनी एम पी एस सी आणि यू पी एस सीच्या विद्यार्थ्यांनाही मार्गदर्शन केलेलं आहे आणि त्यांनी मार्गदर्शन केलेले अनेक विद्यार्थी आज मोठमोठ्या हुद्द्यांवर आणि पदांवर काम करताना आपल्याला दिसतात. प्राचार्य सुमतीबाई पाटील यांच्या नावाचा पुरस्कार आज मला या ठिकाणी मिळतोय हे मी माझं भाग्य समजते. हा छत्रपती शिवाजी कॉलेज या सर्वांचं या ठिकाणी मी आभारी आहे. धन्यवाद.
रयत शिक्षण संस्थेच्या छत्रपती शिवाजी महाविद्यालयात आज बॅरिस्टर पी जी पाटील यांच्या जयंतीचं आणि स्मृतिदिनाचं औचित्य साधून आणि प्राचार्य स्वामी सरांच्या ट्रस्टच्या सिद्ध सिद्धाश्रम या ट्रस्टच्या मार्फत बॅरिस्टर पी जी पाटील यांच्या स्मृत्यर्थ सुमतीबाई पाटील यांच्या नावाचा पुरस्कार या शिवाजी महाविद्यालयाच्या उपप्राचार्या असं राहून सेवानिवृत्त झालेल्या डॉक्टर रोशनारा शेख मॅडम यांना मिळाल्याबद्दल त्यांचं मी प्रथमतः अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो.
सिद्धाश्रम.
या महाविद्यालयात इंग्रजीच्या प्राध्यापिका म्हणून प्राध्यापिका डॉक्टर रोशनारा शेख यांनी काम केलेलं आहे आणि विशेष आनंद एवढाच आहे की ज्यांच्या हस्ते पुरस्कार मिळाला ते सुद्धा इंग्रजीचे अध्यापक, ज्यांच्या स्मृत्यर्थ हा पुरस्कार मिळालेला आहे त्या सुमतीबाई पाटील असतील किंवा बॅरिस्टर पी जी पाटील असतील, हे सुद्धा इंग्रजी विषयाचे अध्यापक आणि त्यांच्या नावाचा पुरस्कार इंग्रजी शिकवणाऱ्याच एका उपप्राचार्यपदी राहिलेल्या व्यक्तीला मिळावा हा एक सुवर्णयोग असा मला म्हणावासा वाटतो. आणि या सगळ्यांच्यात एक कॉमन मला असं वाटतं की बॅरिस्टर पी जी पाटील हे स्वातंत्र्य सैनिक, त्याचबरोबर रोशनारा शेख मॅडम यांचे आजोबा हेही स्वातंत्र्य सैनिक आणि कर्मवीर भाऊराव पाटील यांना स्वातंत्र्य पिढीतलं अनेक स्वातंत्र्य सैनिक घडवणारं हे रयत शिक्षण संस्था, हे विद्यापीठ, या सगळ्याचा एक सुवर्ण कांचन योग म्हणून मॅडमना पुरस्कार मिळाला हे मी स्वतः डोळ्यानं बघितलं. हा एक माझा योगायोग असं म्हटलं पाहिजे, कारण माझा योगायोगावर विश्वास नाही, मी अंधश्रद्धेच्या विरोधात आहे. कारण कर्मवीरांनी सुद्धा आणि बॅरिस्टर पॅ पी जी पाटील असतील यांनी सुद्धा अंधश्रद्धेच्या विरोधातच काम केलेलं आहे. आणि म्हणून मी रोशनारा शेख मॅडमला मी मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांचं सेवानिवृत्तीनंतरचं आयुष्य हे आरोग्य संपन्न असं जावं, आरोग्यदायी असं जावं आणि त्यांना भरपूर उदंड आयुष्य लाभो याच सदिच्छा आम्हा सर्व मित्रमंडळीच्या वतीनं त्यांना देतो. धन्यवाद. जय कर्मवीर, जय शिवराय.
च्या माजी विभाग प्रमुख आणि आपल्या कॉलेजच्या माजी उपप्राचार्या रोशनारा शेख मॅडम यांना सिद्धाश्रम ट्रस्टच्या वतीनं आणि रयत शिक्षण श- संस्थेच्या वतीनं देण्यात येणारा प्राचार्य सुमतीबाई पांडुरंग पाटील आदर्श शिक्षिका पुरस्कार मिळ आताच नुकताच प्रदान करण्यात आला. त्याबद्दल मॅडमचं वि- विभागाच्या वतीनं हार्दिक हार्दिक अभिनंदन आणि मॅडमला असेच अ, उत्तरोत्तर पुरस्कार मिळत जावो, कारण मॅडमचं व्यक्तिमत्वच खूप हरवणारे आहे. त्यांनी आपल्या कॉलेजमध्ये विविध विभाग, त्यातला कल्चरल विभाग अत्यंत तळमळीनं सांभाळला आणि मॅडम स्वतः सत्यशोधक चळवळीशी संलग्नित असल्यामुळं मॅडमला भय बहुआयामी मॅडमचं व्यक्तिमत्व आहे. त्यांचे अनेक क्षेत्रातील मान्यवरांशी चांगले संबंध आहेत. त्या संबंधातून मॅडमचा कर्तृत्व, सेवानिवृत्तीचं आयुष्य असंच भरत जावं, निरोगी राहावं, ह्याच त्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
छत्रपती शिवाजी कॉलेज सातारा आमच्या इंग्रजी विभागाच्या माजी head professor doctor Roshanara Shaikh madam, ज्यांनी उपप्राचार्य तसेच कल्चरल विभागाचं खूप मोठ्या प्रमाणावर काम केलं आणि मॅडमच्या कामाची एक पावती म्हणून आज मॅडमला सुमतीबाई पाटील यांच्या नावे दिला जाणारा पुरस्कार संस्थेमार्फत दिला, याबद्दल प्रथमतः मॅडमचे हार्दिक हार्दिक अभिनंदन आणि मॅडमला भविष्यामध्ये देखील अशा वेगवेगळ्या संधी मिळाव्यात अशी माझ्याकडून शुभेच्छा. मॅडमचा आणि माझा सुरुवातीपासून जो परिचय आहे, त्याचबरोबर मॅडमची जी पार्श्वभूमी आहे सुरुवातीपासून जी सरांनी मेन्शन केली सत्यशोधक चळवळीची, त्याच माध्यमातून मॅडमनी आजपर्यंत वेगवेगळ्या सामाजिक शैक्षणिक कार्यक्रमामध्ये, सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये आपला ठसा या ठिकाणी उमटवलेला आहे आणि तीच या ठिकाणी पावती या पुरस्काराच्या स्वरूपात मॅडमला या ठिकाणी मिळालेला आहे. मॅडमचं खूप खूप अभिनंदन आणि भविष्यात देखील मॅडमकडून असं चांगलं कार्य घडत राहो ही शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. धन्यवाद.
आज आमचे मित्र प्राध्यापक डॉक्टर विनायक शिवाजीराव जमदाडे हे डी पी भोसले कॉलेज कोरेगाव, रयत शिक्षण संस्थेच्या डी पी भोसले कोरेगाव इथं प्राध्यापक म्हणून कार्यरत आहेत. आज त्यांना रयत शिक्षण संस्थेकडून प्राचार्य एम एम स्वामी पुरस्कृत बॅरिस्टर पी जी पाटील आदर्श शिक्षक पुरस्कार दोन हजार तेवीस चोवीस या पुरस्कारांना त्यांना सन्मानित करण्यात आलेलं आहे. या सन्मानासाठी रयत शिक्षण संस्थेचे सचिव माननीय वि विकास देशमुख साहेब, त्याच्यानंतर या पुरस्काराचे मुख्य अध्यक्ष प्राचार्य एम एम स्वामी साहेब यांच्या हस्ते हा पुरस्कार त्यांना देण्यात आलेला आहे. या आदर्श शिक्षक पुरस्कारासाठी त्यांची निवड झाली. आमच्या सगळ्या मित्रांमध्ये, त्यांच्या परिवारामध्ये अतिशय आनंदाचं वातावरण आहे या सगळ्या गोष्टींमुळं. आणि आत्तापर्यंत त्यांनी केलेले जे कष्ट आहे त्याचं फळ मिळायला हळूहळू सुरुवात झाली असं म्हणता येईल. इथून पुढेही सर वेगवेगळे टप्पे आता गाठणार आहेत. मी सरांना विनंती करतो की त्यांनी त्या या इथपर्यंतच्या प्रवासाबद्दल थोडंसं सांगावं.
शिक्षण संस्था व बॅरिस्टर पी जी पाटील प्रतिष्ठान यांच्या माध्यमातून अतिशय मानांचा मानाचा असा बॅरिस्टर पी जी पाटील आदर्श शिक्षक पुरस्कारसाठी संस्थेने माझी निवड केली, विचार केला, त्याबद्दल प्रथमतः मी त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करतो.
च्या हस्ते त्यांचा सन्मान इथं करण्यात येत आहे.
साधारणतः दोन हजार तीन ते दोन हजार सहा या कालावधीत कमवा व शिका योजना अंतर्गत मला आपल्या संस्थेमध्ये कमवा व शिका योजनेत संधी मिळाली. त्याचबरोबर पी जी सरांच्या कर्मवीर छाया या मंदिरात सुद्धा सेवा करण्याची संधी मिळाली आणि त्याच सेवेनं, आशीर्वादानं मला एक नवीन ऊर्जा त्यावेळी निर्माण झाली आणि आणि मग काम करण्याची इच्छा पुढे चालू राहिली. आणि त्यानंतर अखंड शिक्षणाच्या मध्ये माझा बदल झाला. त्याच्यानंतर सरांच्या सरांचा जो पाठीमागचा प्रवास पाहिला तर त्या प्रवासाकडं बघून एक आदर्श म्हणून मी आजपर्यंत काम करत राहिलो आणि आज तेरा वर्ष झालं रयत शिक्षण संस्थेच्या दहिवडी कॉलेज आणि डी पी भोसले कॉलेज या महाविद्यालयात मी कार्यरत आहे. या काळादरम्यान मला माझ्या सर्व सहकाऱ्यांचं, प्राचार्यांचं, सर्वांचं मला मार्गदर्शन आणि सहकार्य लाभलं आणि या सगळ्यांमुळं त्याचबरोबर मला आशीर्वाद देणारे माझे वडील, माझी आई, माझी पत्नी, माझे स्नेही या सर्वांचा शुभेच्छा आणि आशीर्वाद या सर्वांमुळं आणि सर्वांनी केलेल्या सहकार्यामुळं मी जेवढं शक्य होईल तेवढं पुढेही भविष्यात असंच काम करत राहणार आहे. मला आज सन्मानित केलं त्याबद्दल मी सर्वांचं सर्वांप्रती कृतज्ञता व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय कर्मवीर.
आज डॉक्टर विनायक शिवाजीराव जमदाडे यांना आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाला आहे. ते माझे पती आहेत आणि मला एवढा अभिमान वाटतोय की कालपासून माझी हे स्माईलच थांबत नाहीये. आणि अ, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बॅरिस्टर पी जी पाटील सरांच्या घरात राहून कमवा आणि शिकामध्ये शिकून त्यांनी आत्ता हा जो को- काही पुरस्कार मिळ मिळालेला आहे तो खरंच त्यांच्या कष्टाचं चीज झालेला आहे. आणि आमचं लग्न अ, जेव्हा जमलं तेव्हा अ, त्यांच्या घरची एकंदरीत परिस्थिती, तेव्हा माझे पप्पा मला म्हणाले होते की शून्यातून विश्व निर्माण करणाऱ्या माणसाबरोबर तुझं लग्न होणार आहे. तर ते शून्यातून विश्व निर्माण करणं म्हणजे काय ते ह्या दहा वर्षाच्या प्रवासात मला कळलेलं आहे त्यांच्याबरोबर राहून. आणि कष्ट करणं स्वतःसाठी किंवा कष्ट एखाद्या पॅशनेट असणं म्हणजे काय असतं हे मला त्यांच्याकडे बघून नेहमी समजतं. माझ्याही शिक्षणात जेवढं मला माझ्या पप्पांनी शिकवले तर तेवढंच त्यांनी पण मला आत्तापर्यंत शिकवले या दहा पर दहा वर्षाच्या प्रवासात. आणि मला आज खरंच खूप अभिमान वाटतोय.
माझ्या भावाचा मुलगा असून खूप अत्यंत कष्टाळू व साहसी याने त्यांनी शिक्षण पूर्ण केले. त्याच कॉलेजमध्ये तो तिथं कमवा आणि शिकामध्ये तो शिकला आणि तिथंच आज त्याला पुरस्कार मिळाल्याबद्दल त्याचे आम्ही अभिनंदन करतो पवार कुटुंबाच्या वतीने व आज अजून त्याच्या पुढच्या वाटचालीस हार्दिक शुभेच्छा देतो.
मला आज अभिमान आहे माझ्या मुलाचा की माझ्या पोटी हिराच जन्माला. त्याच्यापेक्षा मी काही जास्त सांगू पण शकत नाही. आणि त्यानं त्याचं हे केलेलं, एवढ्या कष्टात सुद्धा तो डगमगला नाही की स्वतः पुढे जायचं का नाही जायचं, त्याच्यात तो हे केलं त्यांनी स्वतः कष्ट करून इथपर्यंत तो पोचला आणि अजून इथून पुढं लांब तो अजून जा जावं अशी माझी इच्छा आहे.
हजार तीन साली मी जेव्हा कर्मवीर छाया या मंदिरामध्ये राहत होतो त्यावर्षी एक आठवण म्हणजे मी ज्या रूममध्ये राहायचो तिथं देवदेवतांचा फोटो नव्हता, परंतु त्याच्या त्या मंदिराच्या पोर्चमध्ये बॅरिस्टर पी जी पाटील आणि प्राचार्य सुमतीबाई पाटील या दोघांचे फोटो होते. आणि त्या दोघांची पूजा केल्याशिवाय, पुष्प अर्पण केल्याशिवाय आणि त्या उंबऱ्यावरती असणाऱ्या फरशीवर म्हणजेच त्या मंदिराच्या पहिल्या पारीला स्वतःच्या हाताचा तळवा उजवा टेकवून डोक्यावर माथ्यावर लावल्याशिवाय मी कॉलेजलाही जात नव्हतो. आणि त्या ऊर्जेनं, त्या आशीर्वादानं आज मी रयतमध्ये काम करतोय. तर त्या ऊर्जेनंच आज मी शिक्षण घेतलं, M S C, P H D, post doctorate, परदेशात गेलो, वेगवेगळ्या लोकांच्या संपर्कात आलो, त्यांच्या स्नेहामुळं, त्यांच्या सहकार्यामुळं त्यांच्याबरोबर काम करता आलं, संशोधनाचं अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करता आलं. आज रयत शिक्षण संस्थेमध्ये ज्या ज्या महाविद्यालयात मी दहिवडी महाविद्यालयामध्ये कार्यरत होतो त्याही वेळेस सर्वांचं सहकार्य लाभलं, तिथेही काम केलं. आज डी पी भोसले कॉलेजमध्ये काम आहे, तिथेही काम करत आहे. आणि ह्या प्रवासामध्ये संशोधनामध्ये साधारणतः अकरा पेटेंट दाखल करण्यासाठी आणि त्यापैकी पाच पेटंट हे ग्रँटेड झालेले आहेत, त्यातही मला सर्वांचं सहकार्य लाभलं. त्याचबरोबर रयत शिक्षण संस्थेचं, त्याचबरोबर डी पी भोसले कॉलेजचं जागतिक स्तरावरती नाव जावं यासाठी मी प्रयत्नशील आहे. येणाऱ्या काळामध्ये संशोधनाच्या माध्यमातून विद्यार्थी असतील आणि सहकार्य असतील त्यासाठी मी कार्यरत राहणार आहे. त्याबद्दल मी सर्वांबद्दल कृतज्ञता व्यक्त करतो. धन्यवाद.